Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
केळापुर येथे संग्राम दादा कोटे पाटील यांना विधान परिषदेचे उमेदवारी मिळावी करिता मा जगदंबाला आरती व प्रार्थना करण्यात आली. मोहदा येथील प्रसिद्ध असलेल्या वर्मा ज्वेलरीचे मालक अनिशित वर्मा व त्यांचे सहकारी यांनी येणाऱ्या दिवसात विधानपरिषदेसाठीची निवडणूक आहे, ज्यामध्ये पाच जागेसाठी मतदान होणार आहे. यापैकी एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना मिळणार आहे. त्या जागेसाठी संग्राम कोटे पाटील यांना तिकीट मिळावे अशी मागणी करत आई जगदंबा मंदिर केळापूर येथे मोहदा येथील युवा वर्मा ज्वेलरीचे मालक अनिशित वर्मा, धनराज चव्हाण, नयन एकोणकर, सोहम नान्हे कडून आरती करून प्रार्थना करण्यात आली. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.